बळीरामपूर येथे देशाचे दिवंगत माजी उपप्रधानमंत्री बाबू जगजीवनराम यांची जयंती समता दिवस म्हणून उत्साहात 5 एप्रिल रोजी साजरी. बळीरामपूर येथील श्री संत गुरु रोहिदास तीर्थक्षेत्र बळीरामपूर, तालुका जिल्हा नांदेड या ठिकाणी देशाचे दिवंगत माजी उपप्रधानमंत्री, त्यासोबतच विविध पदावरती कार्य केलेले बाबू जगजीवनराम यांची जयंती समता दिवस म्हणून 5 एप्रिल रोजी बळीरामपूर इथं साजरी करण्यात आली. 5 एप्रिल 1908 रोजी बिहार येथील शहाबाद, आजकाल भोजपूर जिल्हा, चंदगा गाव इथं त्यांचा जन्म झाला. त्यानंतर त्यांचं उच्च शिक्षण बेंगलोर तसंच इतर विविध ठिकाणी झालं. त्यानंतर देशाच्या विविध पदांवरती त्यांनी भरीव असं कार्य केलेलं आहे. 5 एप्रिल रोजी श्री संत गुरु रोहिदास तीर्थक्षेत्र बळीरामपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या जयंती महोत्सव तसंच समता दिवस कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषदेचे सदस्य आनंदरावजी गुंडले, त्यासोबतच बळीरामपूर येथील सरपंच प्रतिनिधी इंद्रजित पांचाळ यांच्यासोबतच किशन गव्हाणे, नागोराव आंबटवार, इंजिनियर संजीव पांचाळ, ज्ञानोबा दासरवार, भगवान वाघमारे, प्रकाश सूर्यवंशी, अशोक लाटकर, त्यासोबतच कार्यक्रमाचे आयोजक वामनराव विष्णुपुरीकर यांची यावेळी उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते प्रारंभी समता दिवस त्यासोबतच बाबू जगजीवनराम यांची जयंतीच्या निमित्तानं मान्यवरांच्या हस्ते यावेळी महाराष्ट्रातील पहिली बाबू जगजीवनराम यांची पूर्णाकृती नव्हे अर्धकृती पुतळ्यास यावेळी मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. आनंदरावजी गुंडले, इंद्रजित पांचाळ, नागोराव अंबटवार, किशनरावजी गव्हाणे यांच्या हस्ते यावेळी प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक यावेळी संयोजक वामनराव विष्णुपुरीकर यांनी केलं आणि समता दिवस त्यासोबतच बाबू जगजीवनराम यांच्याविषयी मनोगतातून आपलं प्रास्ताविक व्यक्त केलं. येत्या काळामध्ये श्री संत गुरु रोहिदास तीर्थक्षेत्र बळीरामपूर याला ब दर्जापर्यंत आपण नेऊन पोहोचणार असल्याचं यावेळी अध्यक्ष वामनराव विष्णुपुरीकर यांनी यावेळी सांगितलं. त्यासोबतच इंद्रजित पांचाळ, आनंदरावजी गोंडोले यांनी सुद्धा समता दिवस सर्वांनी साजरा करावा, त्यासोबतच बाबू जगजीवन रामजी यांचं चरित्र सर्वांनी आत्मसात केलं पाहिजे असंही यावेळी त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. कार्यक्रमाचा समारोप यावेळी अध्यक्षीय समारोपानंतर आनंदराव गुंडले यांनी केला, तर आभार प्रदर्शन यावेळी वामनराव विष्णुपुरीकर यांनी व्यक्त केलं.
दिनांक 4 एप्रिल रोजी नांदेड तालुक्यातील आलेगाव इथं घडलेल्या दुर्दैवी घटनेबद्दल 2 मिनिटाचं मौन यावेळी सर्वांच्या वतीनं पाळण्यात आला. त्यानंतर राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. बळीरामपूर तसंच इतर भागातील मोठ्या प्रमाणात नागरिक यावेळी या समता दिवस कार्यक्रमाच्या अनुषंगानं उपस्थित होते. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.